सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
नमस्कार. असं म्हटलं जातं वन खात्याचे कायदे खूप कडक असतात, पण ज्या ज्या गावामध्ये वन विभागाच्या जमिनी आहेत त्या त्या लोकांना याचा अनुभव असतो की वन विभागाचे कायदे खरोखरच खूप कडक असतात आणि त्या बाबतीत वन विभागाच्या हद्दीत अतिक्रमण करणं किंवा इतर गोष्टी करण्यापासून लोक खरंच दूर राहतात. पण इथे पाटण तालुक्यातील भोसगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये या वन विभागाच्या कायद्याची पायमल्ली करणारे प्रकार घडलेले आहेत आणि या संदर्भात आज माझ्यासोबत भोसगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की इथं नेमका काय प्रकार घडलेला आहे. त्यांनी वन विभागाकडे सातत्याने गेले वर्षभर या संदर्भात फॉलोअप घेतात, तक्रारी करतायत, पण वन विभाग दखल घेताना दिसत नाही. तर नेमका प्रकार काय आहे, तर कायद्याचं, वन विभागाच्या कायद्याचं व्हायोलेशन नेमकं कसं झालेलं आहे हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रमोद दादासो देसाई देशमुख.
तुम्ही भोसगाव,
मी भोसगाव ग्रामपंचायतचा विद्यमान सदस्य आहे.
काय नेमका प्रकार इथे घडलाय, काय सांगा?
इथे एप्रिल 2023मध्ये एका खाजगी शेतकऱ्यानं खाजगी शेतीचे पाईपलाईन वन विभागाच्या हद्दीमधून तीन ठिकाणी म्हणजे वन हद्दीमध्ये तीन ठिकाणी घालून आणि त्याने आपलं म्हणजे थोडंसं म्हणजे आर्थिक बुरदुंड कमी केला. आणि मी त्याच वेळी ज्यावेळी जे काम चालू होतं JCBच्या साह्यानं, त्यावेळी मी इथले वनपाल राऊत साहेब म्हणून होते, त्यांच्याकडे प्रत्यक्ष गेलो, भेटलो आणि त्यांना घडलेला प्रकार सांगितला. पण त्या गृहस्थानं, त्या वनपालनं माझं म्हणणं ऐकून घेतलं नाही. त्याच्यानंतर मी 12/4/2023ला आम्ही 5 सदस्य, ग्रामपंचायतचे 5 सदस्य, भोसगाव ग्रामपंचायतचे 5 सदस्य, पाटण तालुक्याचे माजी उपसभापती प्रताप देसाई भाऊ, आम्ही सर्वजण मुख्य वन संरक्षक कोल्हापूर यांची जाऊन समक्ष गाठ घेतली. घडलेला प्रकार त्यांच्या कानावरती घातला. ते म्हटले लेखी तक्रार द्या. आम्ही त्यावेळी 12/4/2023ला लेखी तक्रार दिली. त्यांनी एका महिन्याच्या आत याचा आम्ही हे करतो सांगितलं, पाठपुरावा करतो आणि ते घडलेला प्रकार बघतो. पण दुर्दैवानं मी सांगेन की वनसंरक्षक असतील कोल्हापूरचे, वनसंरक्षक कोल्हापूरचे असतील किंवा आपले उप वनसंरक्षक सातारा किंवा पाटणचे रेंजल असतील, यांनी कुणी लक्ष दिलं नाही. दुर्दैवानं मी प्रत्येक महिन्याला प्रत्येक वनसंरक्षक असतील, उपवनसंरक्षक सातारा असतील, पाटण असेल, प्रत्येक कार्यालयाला मी पत्रव्यवहार केलेला आहे. माझ्याकडे त्याची पोच आहे. मी रजिस्टर पोस्टाने पत्रव्यवहार केलेला आहे, माझ्याकडे त्याची पोच आहे. प्रत्येक वेळी मी भारद्वाज मॅडम उपसंरक्षक सातारा यांची 3दा गाठ घेतली, परत रांजुर्णे साहेब यांची मी 4दा गाठ घेतली, पण त्यांनी उडवाउडवीची उत्तरं, चौकशी चालू आहे. ह्याच्यामध्ये मला जरा घालमेल वाटल्यावरती, जरा धांदल वाटल्यावरती मी माहितीचा अधिकार वापरला, पण दुर्दैवानं मला पाटणमध्ये माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मिळाली नाही की चौकशी चालू आहे, त्यामुळं आम्ही देऊ शकत नाही. मी अपिलात गेलो, अपिलात पण दुर्दैवानं मला तेच उत्तर मिळालं लेखी स्वरूपामध्ये. इथंसुद्धा माझ्याकडे ते सगळं अवेलेबल आहे. आणि मग आज 8-9 महिने 10 महिने झालं तरी वन विभाग गेंड्याचं कातडी पांघरून जर काम करत असेल, जर एखादी वाडी वस्तीवली महिला जर एखादी घाणेऱ्याची काटकी जरी एवढी तोडली तरी तिची पारळी, दोरी आणि तिच्यावर गुन्हा दाखल होत असेल, तर 70 नव्हे तर 150-200 मीटर पाईपलाईन राजरोज दिवसा जर एखादा माणूस, एखादा शेतकरी समोर संगनमतानं, वनपाल आणि शेतकरी संगनमतानं जर घालत असतील तर काय म्हणावं?
त्याच्यामध्ये कोणकोणती झाडं होती त्या जिथून पाईपलाईन?
त्यामध्ये माझं आज वय 47 ते 48 वर्ष वय आहे. जिल्हा परिषद शाळा बघितली तर त्या वनहद्दीला लागूनच आहे, त्यामुळं मला कळतंय तर 40 वर्षात कळतंय. चंदन, या जंगलामध्ये चंदन, साग, शिसम म्हणजे अशा अनेक प्रकारची झाडं आहेत, पण ती दुर्दैवानं आज नष्ट झालेली दिसतात आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त वन विभाग आहे. वन विभागानं चिरीमिरी घ्यायची आणि हे असलं कृत्य करायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्या आज कितीतरी लोक बेरोजगार आहेत, ज्यांना नोकऱ्या नाहीत, जर हे एवढे गट पगार घेऊन जर काम करत नसले तर मग काय म्हणावं?
<clears throat> One विभागातल्या जे वरिष्ठ पदावरती जे अधिकारी असतात, खरं तर ते लोक इथे तसं लक्ष देताना दिसत नाहीत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यामुळं वनपाल वगैरे अशी लोकं जी कर्मचारी असतात ते असं संगनमताने काहीतरी कायद्याची पायमल्ली त्यांच्याकडून होत असते. तोच प्रकार तुमच्या इथे घडला असं म्हणायचे. ही झाडंसुद्धा गेलेली आहेत त्याच्यामधली पाईपलाईन टाकताना.
हो ना, हो.
मग आता वन विभाग जर अशा पद्धतीनं स्वतःच त्यांच्या कायद्याची पायमल्ली करत असेल तर तुम्ही काय आता तुमची पुढे काय ॲक्शन असणार आहे?
मी 26 जानेवारी 2023, 26/1/2023 प्रजासत्ताक दिना दिवशी 1/2024,
थांबा थांबा, परत परत परत.
26/1/2024 मी प्रजासत्ताक दिना दिवशी पाटण परिक्षेत्र वन काय म्हणायचं रेंजल ऑफिस यांच्या ऑफिस समोर अमरण उपोषण करणार आहे. अमरण उपोषण, कारण या शिवार यांना जाग येते का नाही, मी मेल्यावर तरी येईल का हे मला बघायचं आहे. कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. कोणता पर्याय आहे? काय करू शकतो सामान्य माणूस, एक ग्रामपंचायत सदस्य काय करू शकतो? काय करू शकतो? माझ्या पाठीमागं कुणी नाही. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं राजकारण नाही, कुणी नेता नाही, कोण माझ्या पाठीमागं कुणीही नाही. माझ्या पाठीमागं फक्त असलं तर संविधान असेल आणि तेच मला बघायचं आहे येत्या 26 जानेवारीपासून. तिथला झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला की मी उपोषणाला बसणार आहे आणि जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उठणार नाही, भले तिथं माझा जीव गेला तरी चालेल. त्या जो वनपाल आहे त्याच्यावरती हे झालं पाहिजे, त्यानं कामात कुसूर का केला? जो शेतकरी आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते गुन्हा घडवताना जो हे केलं, यंत्र असू द्या, सामुग्री असू द्या, ते हे झालं पाहिजे. त्याच्यावरती पण वाहनावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. JCB असेल, पोकलँड असेल, जे असेल ते.
या संदर्भात तुम्ही ज्या वन विभागाच्या वरिष्ठ मॅडम आहेत, भारद्वाज मॅडम, यांची भेट घेतली होती का त्यांना?
मी तीनदा साहेब भारद्वाज मॅडमची तीनदा प्रत्यक्ष जाऊन गाठ घेतलेले. त्यांनी पण इथं प्रत्यक्ष येऊन या स्पॉटला भेट दिलेली. त्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे की हे वन विभागाच्या हद्दीमध्ये आहे, कारण नाकारूच शकत नाहीत. आणि नाकारायचं असेल तर नाकारू द्या, माझं काय म्हणणं नाही, पण त्यांनी काहीतरी करू द्या, करू द्या.
कारवाई
एक त्यांनी हा बुरुज जो आहे हा त्यांचा हे आहे तो चुकीचा आहे हे म्हणू द्या आणि तो बुरुज उचलू द्या आणि जे ही शेतीची पट्टी आहे हीच त्या लगतच्या शेतकऱ्याला देऊन टाकू द्या. माझं काय म्हणणं नाही, माझं काय म्हणणं नाही. मग हा बुरुज इथं आहे आणि ही आतून पाईपलाईन आहे, मग हे कसं? फक्त मला हे न सुटलेलं कोड आहे. रस्ता आहे ना, तिथून त्याच्या खालून फॉरेस्ट आहे आणि तिथून ती खाजगी शेतीला पाईपलाईन आलेली आहे. आणि असं नाही की त्या शेतकऱ्याला दुसरीकडून मार्ग नाही, मार्ग असताना स्वतःचे पैसे वाचवण्यासाठी मुद्दाम म्हणजे जाणूनबुजून यातून घातलेली, ही अशा पद्धतीने घातलेली. बरं, इथं झाड आहेत, सागाचे आहेत, चंदनाचे आहेत, लिंबाचं आहे, हे दुसरं रानटी आहे. मग इथं का नव्हती? इथं सुद्धा.